नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कारली रेसिपी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार पाच कारले. कारले आपल्याला उभे पातळ काप करून घ्यायचे आहे. ते नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे. पिळून झाल्यानंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती ठेवून त्याचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर थोडंसं असं एक कपड्यावरती ठेवून वरून कपडा हे करून दाबून त्याचं पाणी आपल्याला प्रेस करून सुकं करायचं आहे. त्यानंतर आता हे पाणी काढून झाल्यानंतर एका मोठ्या वाटीमध्ये घ्या आणि आपल्याला हे छान मसाले लावून थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं सेट करायला ठेवायचे आहे. तर आता याच्यासाठी आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊया. प्रथम आपण याच्यावर घेतलं आहे मीठ, त्याच्यानंतर आपण घेतली आहे हळदी पावडर, त्यानंतर आपण घेतलेली आहे मिरची पावडर, त्यानंतर आपण घेतलेला आहे घरचा मसाला. त्यानंतर तुमच्याकडे घरचा मसाला नसेल तर थोडासा गरम मसालाही टाकू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे धना पावडर आणि यानंतर आपल्याला घ्यायची आहे अद्रक लसूणची पेस्ट व त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे लिंबू याच्यावर पिळून घ्यायचे आहे, कारलं अजिबात कडू होत नाही त्यामुळे. आता हे छान मिक्स करून बाजूला दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. त्यानंतर हे व्यवस्थित मुरल्यानंतर याच्यावर आपल्याला तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे दोन ते तीन चमचे आणि ती व्यवस्थित सगळीकडं लावून घ्यायची आहे. आणि मग नंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून त्याच्यावर तेल तापवायला ठेवा. छान तेल गरम झाले की हे मस्त तळायला टाका. आता हे मोठ्या गॅसवर तळले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण हे आपल्याला कुरकुरीतच करायचे आहे. फक्त जास्त जळू द्यायचे नाही, मग त्याची टेस्ट निघून जाईल. आता इकडे एकीकडे मी छान बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे आणि एकीकडे ही कुरकुरीत कारले रेसिपी केलेली आहे. तुम्ही ही डाळ भात किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान अशी क्रिस्पी कुरकुरीत कारले आपले रेडी आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching.